शेख हसीना जेव्हा पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन बांगलादेश सोडून गेला तेव्हा असं वाटलं होतं की बांगलादेशमधील हिंसाचार, दंगली व लोकांमधील आक्रोश कमी होईल, पण आंदोलनकर्ते थांबायचं नाव घेत नाहीये. जेव्हा असं वाटलं की बांगलादेशमध्ये अंतिम सरकार स्थापन झाले तेव्हा तिकडचं वातावरण शांत होईल, पण झालं असं, यांच्या भांडणामध्ये बांगलादेशमधील हिंदू भरडले जात आहेत. सोशल मीडियावर खूप व्हिडिओज आणि फोटोज हिंदूवर अत्याचार होत असल्याचे व्हायरल होत आहेत. तसेच बांगलादेशमधील काही मुस्लिम लोक हिंदूचे व मंदिराचे रक्षण करताना सुद्धा दिसले आहेत. पण सत्य परिस्थिती काय आहे हे एका पत्राद्वारे मिळालेली आहे. बांगलादेशमधील एका हिंदू मुलीचं सोशल मीडियावर एक पत्र व्हायरल होताना दिसतंय. तिने सोशल मीडियावरील परिस्थिती व सत्य परिस्थिती मांडलेली दिसून येते. ती पत्रात काय म्हणाली आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर कृपया आपल्या विषय असा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर विषय असा आहे, बांगलादेशमधील आरक्षण विरोधात आंदोलनामध्ये शेख हसीना यांच्या पक्षातील नेत्यांना मारलं जात आहे आणि त्याचबरोबर हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन या लोकांनाही टार्गेट केलं जात आहे. त्यात हिंदूंचे घरं, दुकानं व मंदिर सुद्धा जाळले जात आहे. बांगलादेशमध्ये या हिंसाचारात अनेक लुटमार चालू आहे. हिंदूंच्या घरात घुसून पैसे मागितले जात आहेत आणि जर पैसे नाही दिले तर त्यांना जीवे मारले जात आहेत. महिलांवर व मुलींवर बलात्कार करण्याचं धाडस आंदोलनकर्ते करत आहेत आणि अशातच ही सत्य परिस्थिती बांगलादेशमधील एका हिंदू मुलीने पत्राद्वारे मांडली. हे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यात ती म्हणाली आहे, देशात होत असलेल्या हिंसाचाराचे फोटो सोशल मीडियावर उपलब्ध आहेत, परंतु जमिनीवर परिस्थिती खूपच वाईट आहे. देशात हिंदूंना लक्ष्य करून हल्ले केले जात आहेत, ज्याचे शब्दात वर्णन करणे कठीण आहे. विशेषतः महिला आणि मुलींना लक्ष्य केले जाते, ते छळ आणि बलात्काराच्या बळी ठरत आहे. हिंदू व्यवसाय देखील जमावाकडून लक्ष्य केले जात आहे. हिंदूंची दुकाने सातत्याने लुटली जात आहेत. या सगळ्यात लाखो रुपये लुटले जात आहेत. हिंदूंच्या जीवाच्या आणि घराच्या सुरक्षेसाठी समाजकंटक लाखो रुपयांची मागणी करत आहेत. हिंदूंनी देश सोडला नाही तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी सुद्धा दिली जात आहे. मला भारत सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करायची आहे की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर मदत पाठवावी. आम्हाला आमच्या देशात शांततेने जगायचे आहे. मला माहीत आहे की भारत सरकार आपल्याबद्दल काळजीत आहे आणि कदाचित मदत करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु यामध्ये विलंब केल्यास मोठी हानी होऊ शकते. बांगलादेशातील सर्व हिंदूंच्या वतीने मी तुम्हाला कारवाई करण्याची विनंती करत आहे. तुम्ही आत्तापर्यंत उचललेल्या पावलांसाठी मी तुमचे आभार मानू इच्छिते. काही अशा प्रकारे एका हिंदू मुलीने पत्राद्वारे मदत मागितलेली आहे. बंगाली गायक राहुल आनंद यांच्या ढाका येथील घरावर जमावाने हल्ला केला, आग लावली आणि त्यांचे सामान लुटले. सोमवारपासून सुरू झालेल्या हिंसाचाराच्या नव्या लाटेत किमान शंभर ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आले. यामध्ये तोडफोड करण्यात आलेल्या दहा हिंदू मंदिरांचा समावेश आहे. बांगलादेशमधील हिंसाचार दिवसेंदिवस वाढत असल्याने तेथील हिंदूंना एका गंभीर परिस्थितीतून जावे लागते. आता यात भारत सरकार काय पाऊल उचलणार यावर सर्वांचं लक्ष आहे. या होत असलेल्या हिंसाचाराबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.